नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. असंच मी एक ध्यान करता करता मला सहज शब्द सुचले आणि मी ते भजन रूपात लिहिले आहे. तर ऐका, भजनाचं नाव आहे तू आत्मा तू परमात्मा. तू आत्मा तू परमात्मा वसशी हृदयात, तू आत्मा तू परमात्मा वसशी हृदयात, चौकडे असशी परिनच दिसशी लागे ना अंत, चौकडे असशी परिनच दिसशी लागे ना अंत. रात्रन दिवस स्मरण करती ऋषी मुनी संत, रात्रंदिवस स्मरण करती ऋषी मुनी संत, करवून घेतो अलिप्त राहतो लागे ना अंत, करवून घेतो अलिप्त राहतो लागे ना अंत. तू आत्मा तू परमात्मा वसशी हृदयात, चौकडे असशी परिनच दिसशी लागे ना अंत, चौकडे असशी परिनच दिसशी लागे ना अंत. तुझ्या कृपेविना चाले ना काही हाले ना पात, तुझ्या कृपेविना चाले ना काही हाले ना पात, तूच करता आणि करविता सर्व साक्षी भगवंत, तूच करता आणि करविता सर्व साक्षी भगवंत. तू आत्मा तू परमात्मा वसशी हृदयात, चौकडे असशी परिनच दिसशी लागे ना अंत, चौकडे असशी परिनच दिसशी लागे ना अंत. तुझ्या नामाचा डंका वाजतो तिन्ही लोकांत, तुझ्या नामाचा डंका वाजतो तिन्ही लोकांत, भक्तासाठी धावून येतो तुला माझा दंडवत, भक्तासाठी धावून येतो तुला माझा दंडवत. तू आत्मा तू परमात्मा वसशी हृदयात, चौकडे असशी परिनच दिसशी लागे ना अंत, चौकडे असशी परिनच दिसशी लागे ना अंत, चौकडे असशी परिनच दिसशी लागे ना अंत.
अशी ह्या परमेश्वर परमात्माची कथा आहे. अजूनही कोणाला प्रत्यक्ष भेटलेला नाही. फक्त ध्यान करा, ध्यानात राहा, स्मरण करा, भजन करा, पूजन करा, असंच मला म्हणायचं आहे. तर माझी रचना भजन आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आनंद घ्या आणि आनंद द्या. ऐकत रहा. पुन्हा एकदा धन्यवाद.